आमच्या गोडोली प्रभागामध्ये शाळा क्रमांक एक एकोणतीसच्या शेजारी जो काही पंधरा वीस गुंठ्याचा जो भूखंड आहे तो क्रीडा विभागासाठी आरक्षित करायचा आणि त्याचं कमर्शियल करायचं. आज मी गेलो होतो तिथे ती संपूर्ण कामाची पाहणी करायला, तर ज्या सिमेंटचे जे पाईप आहेत त्या सिमेंटच्या पाईपा फोडून त्याचं ते लोखंड काढायचं त्यांचं काम चालू होतं. एवढंच नाही तर तिथे जवळजवळ महिलांचे जे संडास आणि पुरुषांचे जे संडास बाथरूम होते ते संपूर्ण त्यांनी जमीनदोस्त केलं आणि जमीनदोस्त करून जो खालचा जो लंब्यामध्ये जो त्यांनी जे हे केलेलं असतंय सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि वरच्या स्ट्रगलचं, त्याचं संपूर्ण त्यांनी ते लोखंड काढलं. लोखंड काढून त्यांनी जे सी बीच्या साह्याने फोडलं. बरं, जे सी बीच्या साह्याने फोडू द्यात, पण हे सगळी प्रक्रिया करताना त्यांनी अल्पवयीन मुलाचा वापर केला की त्या मुलाचं वय चौदा वर्ष पूर्ण नाही आहे. आणि सातारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी करतात काय? शासकीय भूखंड आहे, शासकीय भूखंडावरती प्रयोजन काय आहे? कुस्ती संकुल, क्रीडा संकुल. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांचा इंटरनल जो काय वापर असेल तो त्यांना त्यांना तो कमर्शियल करायचा आहे. म्हणजे आजपर्यंतच्या कालावधीमध्ये सातारा शहराचे म्हणजे अतितज्ञ अभिजित बापट आज चार वर्ष झालं प्रशासकीय कामामध्ये सातारा शहरामध्ये ते मुख्याधिकारी म्हणून आहेत. त्यांना विचारायला कोण नाही, त्यांना जाब विचारायला कोण नाही आहे. अहो, यांना राजकीय पाठीबळ आहे. हे राजकीय पाठबळ असल्याशिवाय आणि जे डी एम ए ऑफिस आहे, नगर संचालनालय सी बी डी बेलापूर मुंबई, येथे त्यांच्या आतूनच प्रमाणे देवाणघेवाण चालू आहे, त्याशिवाय हे राहत नाही. कारण सी बी डी बेलापूर आयुक्त तथा नगर संचालनालय सी बी डी बेलापूर हे महाराष्ट्र राज्याचं हे मुख्य कार्यालय आहे आणि ह्या मुख्य कार्यालयामधून ही शिफारस केली जाते की कोणत्या नगर परिषदेला कुठला मुख्याधिकारी द्यायचा. त्या शिफारशीच्या अनुषंगाने नगर विकास खातं मंत्रालय मुंबई हा आदेश काढतं आणि हे जे सगळे आदेश आहे, ह्या सगळ्या ज्या शिफारशी आहे ह्या संपूर्ण आर्थिक देवाणघेवाणवरून चालतात. मला मध्यंतरी समजलं की मुख्याधिकारी पती आणि मी अजून याची परिपूर्ण माहिती घेतली नाही, परंतु ज्या काही लेखापाल आहेत मला वाटतं त्या त्यांच्या काहीतरी नातेवाईक आहेत. म्हणजे लेखापालनी संपूर्ण स्क्रुटनी करायची, संपूर्ण आलेल्या बिलावरती शेरे मारायचे आणि त्यांनी ह्याला द्यायचे, लेखापालला द्यायचे.
की तुम्ही हे बिल पास करा. म्हणजे ह्याच्यावर सुद्धा आमचं संशोधन चालू आहे. ह्या बाबतीत सुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष घालावं, डी एम ए कार्यालय यांनी लक्ष घालावं, तसेच माननीय नगर विकास खाते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी लक्ष घालावे. महत्त्वाची बाब म्हणजे आज माझ्या शहरामध्ये आमदार आहेत, खासदार आहेत आणि आमच्या शहरामध्ये दोन्ही पालक असे आहेत की आमचे ते रयतेचे राजे आहेत आणि आमच्या रयतेच्या राजांनी अशा भ्रष्टाचार अधिकाऱ्याची कुठलीही पाठराखण न करता ह्याची अकलपट्टी करावी. ह्याची पाठराखण न करता यांना का हाकलून द्यावे की संपूर्ण सातारा शहरामधील जर आपण प्रशासकीय प्रशासक नेमल्यापासून रस्त्यांची अवस्था पाहिली, रस्त्यांचं तुम्ही दुरुस्तीकरण पाहिलं, चांगले रस्ते का असताना चांगल्या रस्त्यावरती यांनी डांबरीकरण केलं, चांगल्या रस्ते असताना यांनी कॉन्क्रिटीकरण केलं, चांगले रस्ते असताना यांनी अनऑफिशियली बिलं काढली. ह्या कोट्यावधी नव्हे तर अब्जावधी रुपयांची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी. याच्यामध्ये संपूर्ण इंटरनल स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं की जे रस्ते यांनी केलेले आहेत ते रस्ते संपूर्ण चांगले असताना ना दुरुस्त दाखवले आणि ना दुरुस्त दाखवून यांनी कोट्यावधीची माया संपत्ती गोळा केली. शाहूनगरच्या भागामधला जर आपण परिसर पाहिला, संपूर्ण काम हे निकृष्ट दर्जाचे आहे. कोट्यावधी नव्हे दशकोट्यावधी रुपयांची यांनी बिलं काढली आणि शासनावरती कर अभावी कर अभावी आमच्या जनतेवरती जो यांनी बोजा लादलेला आहे तो यांची ईडी मार्फत चौकशी करून ईडीच्या कार्यालयास मी विनंती करतो यांच्या सगळ्या प्रॉपर्ट्या जप्त करून ती संपूर्ण प्रॉपर्टी विलीन करण्यात यावी सातारा शहरामध्ये आणि सातारा शहरवासियांचा कर माफ हा जिल्हाधिकारी कार्यालयाने दहा वर्षासाठी माफ करण्यात यावा एवढीच मी विनंती करतो.